शिर्डी औद्योगिक वसाहतीतील 600 एकर परिसरात भविष्यात विविध उद्योग उभारले जाणार असून या उद्योगांच्या स्थापनेदरम्यान कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नयेत यासाठी उद्योजकांनी रोजगार देताना किमान 80% स्थानिक युवकांना प्राधान्य द्यावं, असं आवाहन राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा विभाग मंत्री डॉ. उदय सामंत यांनी केले. शिर्डी औद्योगिक वसाहतीतील श्री सद्गुरू नारायणगिरी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि टाटा टेक्नॉलॉजी संचलित कौशल्यवर्धन केंद्र याच्या भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल खताळ, माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील, साईबाबा संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजयराव मुळीक, एमआयडीसीचे प्रादेशिक व्यवस्थापक गणेश राठोड, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, टाटा टेक्नॉलॉजीचे सुशील कुमार, टाटा कन्सल्टन्सीचे समन्वयक प्रीतम गांजेवार, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, कैलासबापू कोते, अभय शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. उद्योगमंत्री डॉ. सामंत म्हणाले की राज्यातील औद्योगिक वसाहतींमध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यासाठी स्वर्गीय रतन टाटा यांच्याकडे 50 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती. त्यावर त्यांनी तब्बल 800 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेत. या निधीतून शिर्डी औद्योगिक वसाहतीत कौशल्यवर्धन केंद्र उभारलं जात आहे. हे केंद्र स्थानिक युवकांच्या कौशल्य वृद्धीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून या परिसराचा औद्योगिक विकास आणि रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. शासनानं उद्योग परवानग्या मिळवण्याची प्रक्रिया सुलभ केली असून मैत्री पोर्टलवर अर्ज केल्यास नवीन उद्योगांना 30 दिवसांच्या आत सर्व विभागांची मान्यता मिळते, अशी माहिती त्यांनी दिली. मुंबई येथे उभारण्यात येणाऱ्या जेम्स अँड ज्वेलरी पार्क उद्योगांसाठी रत्नागिरी येथे प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्राच्या माध्यमातून अनेक तरुणांना ज्वेलरी उद्योगात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात. शिर्डीतही जेम्स अँड ज्वेलरी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यासाठी लवकरच बैठक घेण्यात येईल, अशी ग्वाही देखील डॉ. सामंत यांनी दिली.
सुजय दादा मगाशपासून पालकमंत्री महोदयांना आणि मला श्रेय देत आहेत, पण मी आवर्जून सांगतो, खासदार असताना या दोन्ही कामासाठी सुजय दादा माझ्याकडे इतक्या वेळा आलेले आहेत की मी देखील माझ्या मतदारसंघामध्ये कधी एवढा पाठपुरावा केला नाही. आणि आताचे खासदार एकदाही आले नाही. म्हणूनच मगाशी मी म्हटलं की कार्यक्षमपणानं काम करणारी व्यक्ती ज्यावेळी आपल्याबरोबर असते त्याची किंमत आपल्याला कालांतरानं कळते. आज 196 कोटी रुपये असतील, 8.5 कोटी रुपये असतील, हे सगळे पैसे आणण्यामध्ये नक्की विखे पाटील साहेबांचं मार्गदर्शन नक्कीच आहे. पण या सगळ्याचा खऱ्या अर्थानं जर पाठपुरावा कोणी केला असेल तर तो सुजय दादांनी केला, हे देखील इथं मला मनापासून सांगितलं पाहिजे.
आणि सुजयदादांची काम करण्याची जी पद्धत आहे, मला असं वाटतं की अमोलजी तुम्ही देखील त्यांच्या सानिध्यामध्ये काम करता, बरोबर ना? म्हणून सुजयदादा मगाशी एक उदाहरण दिलं त्यांच्या बाबतीत, तेच तुमच्या बाबतीत देतो की मी विशालगडावर एकदा गेलो होतो. मला जळू माहीत नव्हती तोपर्यंत, जळू जी असते ती मला माहीत नव्हती. जळू हा असा एक प्रकार आहे की चावल्यानंतर त्याला तोडूनच बाजूला काढावी लागते. आणि ते जोपर्यंत विशालगडला जोपर्यंत मी जात नव्हतो तोपर्यंत मला माहीत नव्हतं की जळू हा प्रकार काय आहे. पण अमोलचा पाठपुरावा करण्याचा जो काही प्रकार आहे ते गाडी देताना सांगत होते की मी सुजय दादांकडनं शिकलो. मगाचपर्यंत संगमनेरला मला असं वाटत होतं की ती छोटी जळू आहे, मोठी जळू जी आहे ती सुजय दादांच्या रूपानं आहे. म्हणजे एकदा कामाचा पाठपुरावा करायचं ठरवलं की मंत्र्यानं बाहेर जा म्हणून जरी सांगितलं तरी जायचं नाही, मंत्र्याकडनं काम करूनच न्यायचं, ही भूमिका मी 2-3 वर्षामध्ये त्यांच्याकडनं बघितली. म्हणूनच ही कामं आम्ही पूर्ण करू शकलो. खऱ्या अर्थानं श्रेय जे आहे ते त्यांचं आहे आणि ते आम्हाला श्रेय देत आहेत, हा त्यांचा मनापासूनचा मोठेपणा आहे. प्रीतम या ठिकाणी उपस्थित आहे. प्रीतमचं नाव ज्यावेळी मी विखे पाटील साहेबांकडे घेतलं आणि सुजयजी मी विसरून गेलो. आणि तुम्हाला आठवत असेल की दुसऱ्या दिवशी माझा आणि तुमचा फोन झाला, तुम्ही मला फोन केला. म्हणजे काम करण्याची पद्धत काय, माझं विखे पाटील साहेबांचं बोलणं झालं, सुजय दादाचा दुसऱ्या दिवशी मला काय म्हणून फोन आला की ऑलरेडी माझं प्रीतमशी बोलणं झालेलं आहे, तुम्ही फक्त 30 कोटी रुपये मंजूर करा. माझी MIDC, मी मंत्री, मी उद्योग मंत्री, पण हे काम करण्याची जी पद्धत आहे हक्कानं, त्यांनी काय स्वतःसाठी ताजमहल बांधला नाही, स्वतःसाठी काय मागितलं नाही. तर शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी साईबाबांच्या आशीर्वादानं आपण सगळे ज्यावेळी सामाजिक कामामध्ये व्यस्त असतो त्यावेळी पुढच्या पिढीचं देखील अस्तित्व हे टिकलं पाहिजे, ते देखील शिक्षणाच्या दृष्टीनं आहे त्याच्यापेक्षा पुढे गेले पाहिजेत, ही भावना डोळ्यासमोर ठेवून सुजयदादांनी हा प्रकल्प आणण्याचा निश्चय केला आणि आज त्याला मूर्त स्वरूप येत आहे.
पालकमंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की शिर्डी एमआयडीसीसाठी सावळेविहीर येथील शेती महामंडळाची 500 एकर जमीन शासनानं मोफत उपलब्ध करून दिली आहे. सावळेविहीर पशुवैद्यकीय महाविद्यालयासाठी 400 कोटी रुपये तसेच शिर्डी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आणि बहुउद्देशीय सभागृहासाठी 100 कोटी रुपये शासनानं मंजूर केलेत. शिर्डी एमआयडीसीत संरक्षण उद्योगांसाठी 200 एकर जागा राखीव ठेवण्यात आली असून यामुळे सुमारे 3000 स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. साईबाबा संस्थानच्या 50 कोटी रुपयांच्या निधीतून उभारलेल्या शिर्डी विमानतळाचा विस्तार सध्या सुरू असून या विस्तारासाठी शासनानं 600 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. विमानतळामुळे शिर्डी परिसराच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळाली आहे. राज्यात मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली कौशल्य विकास विभाग उत्कृष्ट काम करतोय.
या केंद्रातून दरवर्षी 7,000 कामगारांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. संरक्षण कारखान्यासाठी 1052 प्रशिक्षित युवकांची गरज असून त्यापैकी 500 ITI शिक्षित तरुणांची आवश्यकता आहे. पुढील 10 वर्षात कौशल्य आणि तांत्रिक शिक्षणाला विशेष महत्त्व प्राप्त होणार असल्याचं डॉ. विखे यांनी सांगितलं.
आणि या निमित्तानं मला खरं म्हणजे या संपूर्ण योजनेचे जे शिल्पकार आहेत स्वर्गीय रतनजी टाटा, आज ते हयात नाही, परंतु एक भीष्माचार्य म्हणून आपल्या देशाच्या उद्योगाला त्यांनी जे एक दिशा दिली, त्यांच्या स्मृतीला प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना अभिवादन करतो. आणि आज हा खरं म्हणजे ऐतिहासिक दिवस आपल्याला जो पाहायला मिळतोय, याचे खरे शिल्पकार कोणी असतील ते आपल्या राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब आहेत. खरं म्हणजे या संपूर्ण एकूण शिर्डीच्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये मी महसूल मंत्री झाल्याच्या नंतर उद्योग आले पाहिजे अशा प्रकारची आपण भूमिका मांडत होतो. जमिनी नव्हत्या, शेतकऱ्याच्या जमिनी आपल्याला मिळत नाही. मोठ्या मुश्किलीने त्यावेळी मी मंत्री असताना सामंत साहेब आम्ही शिर्डी विमानतळासाठी जमीन संपादित केली. त्यावेळी लोक तयार नव्हते द्यायला. तीनदा जागा बदलली, एकदा आस्तागावला विमानतळ होणार, नंतर डोहाळ्याला विमानतळ होणार आणि मग शेवटचं काकडीला विमानतळ करण्याचा निर्णय झाला. परंतु आज विमानतळ होत असताना मी काही पैसे साईबाबा संस्थांचे 50 कोटी रुपये दिले, तर माझ्या विरोधात गावकऱ्यांनी आंदोलन केलं की बाबाचा पैसा बाहेर चालला. आणि आंदोलन करणारे सुद्धा रोज विमानात तिथून शिर्डीहून आता कोणी हैदराबादला जातं, कोणी बँगलोरला जातं. वेळ लागतो लोकांना समजायला एखाद्या गोष्टीचं महत्व काय आहे. आणि त्या शिर्डीच्या विमानतळामुळे तो आपल्या औद्योगिक वसाहतीला गती येणार आहे, हे तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तरी 500 एकर जमीन, सामंत साहेब म्हटले जमिनीचं काय आहे की 500 एकर जमीन, 550 एकर जमीन आपण विनामूल्य दिली MIDC. मला माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे आणि विद्यमान आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांचं अभिनंदन केलं पाहिजे की आपला प्रस्ताव जो MIDCला विनामूल्य देण्याचा जेव्हा महसूल खात्याने पाठवला, मंत्रिमंडळाने एक मिनिटात तो मान्य केला, हे मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. त्याला मंत्रिमंडळाची मान्यता घ्यावी लागली, पण दोघांनी कुठेही त्या संदर्भात किंतु परंतु न आणता या सगळ्या जमिनीला मोफत देण्याबद्दल निर्णय झाला. नंतर आपली 600 एकर जमीन नगर MIDCला लगत आहे.
MIDCला एक्सपान्शनला विस्ताराला जागा नाही, तो निर्णय आपण 600 एकर साहेब आपण घेतला, तो विनामूल्य निर्णय घेतला की नगरच्या औद्योगिकरणाला गती आली पाहिजे, त्याला सुद्धा राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली. तिसरी जमीन जी होती बेलवंडीला श्रीगोंदा तालुक्यामध्ये, ती सुद्धा 600 एकर जमीन ती सुद्धा MIDCला आपण विनामूल्य दिली. म्हणून महाराष्ट्राच्या औद्योगिकरणामध्ये अशा पद्धतीचा हा पहिलाच निर्णय असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तो निर्णय घ्यायचं भाग्य मला महसूल मंत्री म्हणून लाभलं, पण त्यापेक्षाही औद्योगिकरणाला गती देण्याचं काम जे आज महाराष्ट्रात होत आहे, आपल्या राज्यामध्ये होत आहे, या सगळ्या माझ्या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने पाठबळ कोण दिला असेल तर माननीय उदय सामंत साहेबांनी दिलं.
दरम्यान याप्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविकात डॉक्टर सुजय विखे पाटलांनीही अधिक सांगितलं.
केली की सावळीविहीर खुर्द येथे 500 एकर जागा ही शेती महामंडळाची मोकळी पडू नये, 40 वर्ष झाले त्या जागेवर काही होत नसेल तर आपण कृपया करून MIDC मंजूर करून घ्यावी. एका मीटिंगमध्ये सामंत साहेबांनी ती MIDC शिर्डीची मंजूर केली आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जलद गतीने तयार होणारी MIDC म्हणून आपण आज अग्रसर वाटचाल करत आहोत. आज त्या MIDC मध्ये इंडस्ट्रियल क्लस्टरच्या माध्यमातून सामंत साहेबांनी दिलेल्या मंजुरीमुळे महाराष्ट्रामधल्या होणाऱ्या 3 इंडस्ट्रियल क्लस्टरपैकी आपल्या शिर्डी MIDC ची निवड माननीय सामंत साहेबांच्या माध्यमातून झाली, त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानेन. महाराष्ट्र शासन आणि महायुती सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, मागच्या सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आणि आज विद्यमान असलेले उपमुख्यमंत्री, या तिन्ही नेत्यांमुळे जेव्हा महाराष्ट्रामध्ये युवकांना रोजगार स्थापित करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकल्पांचा नियोजन करत होते तेव्हा टाटा टेक्नॉलॉजी, टाटा ही या देशामधली विश्वामधली अतिशय प्रख्यात कंपनी म्हणून त्याचं मानांकन आहे. आणि म्हणून माननीय स्वर्गीय रतन टाटा साहेबांनी हा निर्णय घेतला की जर मी या देशाच्या पुढच्या पिढीसाठी काही करू शकतो तर माझ्या कंपनीच्या माध्यमातून देशाची पुढची पिढी रोजगारासाठी तयार होत असेल तर टाटा कंपनीने हा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक MIDC मध्ये त्या ठिकाणी 150 कोटीपेक्षा अधिक गुंतवणूक टाटा कंपनी करून हे प्रशिक्षण केंद्राच्या स्थापनेला सुरुवात झाली. पण या केंद्राला उभं करण्यामध्ये एक अट अशी होती की शासनाने त्याचा 30 कोटी रुपयाचा हिस्सा हा जोपर्यंत वर्ग केला नाही तोपर्यंत ते प्रशिक्षण केंद्र सुरू होऊ शकत नव्हतं.
परत एकदा यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका बजावणारे आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित असणारे माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेबांनी एका मिनिटामध्ये सुजय काय आणले म्हणजे साहेब ते 30 कोटी रुपये तुमच्या महामंडळाकडून लागतात, एका मिनिटात सही आणि एका दिवसात 30 कोटी रुपये महामंडळाच्या माध्यमातून टाटा टेक्नॉलॉजीकडे वर्ग झाले आणि टाटा टेक्नॉलॉजी आणि MIDCच्या संयुक्त विद्यमानाने आज होणारं भूमिपूजन अवघ्या 200 कोटी रुपयाचं टाटा कंपनीच्या माध्यमातून प्रशिक्षण केंद्र पुढच्या एक वर्षामध्ये शिर्डी येथे सुरू होणार आहे. हे सुरू होणारे सेंटर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मला असं वाटतं की आजचे हे दोन्हीही मंत्री, या दोन्हीही मंत्र्यांच्या माध्यमातून हे केलेले उपक्रम MIDC Tata centre हे पुढचे 50 वर्ष या दोघाही मंत्री महोदयांचं योगदान आमचा तालुका कधीही विसरणार नाही या शब्द या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि टाटा टेक्नॉलॉजी यांच्या सहकार्यानं उभारण्यात येणाऱ्या या कौशल्यवर्धन केंद्रात शिर्डी औद्योगिक वसाहतीसाठी आवश्यक मनुष्यबळाला आधुनिक प्रशिक्षण दिले जाणार आहे. MIDCकडून 1 एकर जागा देण्यात आली असून तेथे 21,500 चौरस फूट क्षेत्रफळाची अत्याधुनिक इमारत उभारली जाईल. या बांधकामासाठी 196 कोटी 28 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून यापैकी 165 कोटी 10 लाख रुपये टाटा टेक्नॉलॉजीकडून आणि 31 कोटी 18 लाख रुपये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून दिले जाणार आहेत. या केंद्रामुळे स्थानिक युवकांना प्रशिक्षणाद्वारे रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील आणि शिर्डी परिसराचा औद्योगिक तसेच आर्थिक विकास वेग घेणार आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.